तो तिकडं कुठं जातो?
तो नाशिकला आपला जातो दररोज नेहमी त्याच रस्त्याने जात होतो आपण.
हा, आणि हा इकडं समृद्धी लागला ना हा.
आता इथं फक्त मला हा, आता इथे मला शोधायचं थोडस. तिकडून आपल्याकडून शॉर्टकट येतो, पण तिथे एंट्री आहे का नाही, मी नाही तर मी गाडी तिकडून टाकणार होतो. इकडे एवढं हे गर्दी द्यायची आपल्याला.
समृद्धी चालू झालेला आहे. कॅमेरा चालू झाला.
समृद्धी सुरू झाला.
समृद्धी सुरू झाला.
वडपे, हा वडपे म्हणतात त्याला. ही वडपे टेकडी जवळून एंट्री मुंबईवरून. जेव्हा ठाणा ठाणा वडपे.
मुंबईवरून आल्यावरती वरपे वडपे टेकडी बोल.
चालायची काय आयडिया इथे?
मुंबई ठाण्यावरनं आल्यानंतर वडपेपासून आम्ही राईट टर्न मारलाय. आता समृद्धी हा नुकताच चालू केलेला आहे परवा देवेंद्र फडणवीसच्या हस्ते. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा. आणि त्या रोडने आम्ही पहिला प्रवास आमचा करतोय आज. आणि आमच्यासोबत आमचे यांचे भाऊ पण आहे, मी पण आहे. आणि समृद्धी असे अतिशय सुंदर असं झालेलं आहे आणि आम्ही त्यांनी आज प्रवास करणार आहे. चला आपण त्याचा आनंद घेऊया. मी असेल तिकडे चालायचं. आता तुमचा स्पीड कसा आहे ते 100, आता आपला स्पीड आहे, आपण 100च्या पुढे चालतो.
हो.
आम्ही साधारण नेहमी हीच लाईन वापरतो, 1 नंबरची लेन म्हणतात तिला.
हो.
लेन कटिंग नाही करायची. लेन धरून चालली ना, सोडायची नाही. ते गाडीला काहीच नाही. हे बघा, स्टेअरिंगला हात लावलाय मी, बघा ना.
हो.
हा, गाडी चालते, काही तिला हात लागत नाही. आणि हा आता घरी कार्यापर्यंत आता असंच बघा वातावरण एवढं सुंदर आहे. इथं 9 यायला 9 जायला हे टोल बूथ ठेवली. हा आमनेचा टोल आहे हा, याला आमने टोल नाका म्हणतात. हा जो आहे समोर हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा आमने टोल नाका हा.
आमने टोल नाका आहे, आला आहे 1 मिनिटावरती.
आणि दिल्लीचं जे व्हाईट हाऊस आहे ना, त्याचं ऑफिस आहे आमने टोल बूथ.
तू माझ्या मोबाईल दे.
टोल बूथ बघा हो, इथून खऱ्या अर्थाने एंट्री होती. वाहन अजिबात थांबून राहणार नाही,
माझ्याकडे दे ना. माझा दे ना माझ्याकडे.
एवढे एंट्री पॉईंट ठेवले.
माझा दे ना माझ्याकडे.
अरे चालू आहे ना तुझ्या.
वरती बघा बोर्ड, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग.
तिकडून तेवढेच भूत आहे, इकडून तेवढेच भूत आहे.
समृद्धी महामार्ग टोल ब्रिज.
पूर्ण चालू नाही केली त्यांनी अजून. ठीक आहे, बंद आहे ना अजून. वाहनांची संख्या.
असा पूल आहे का सांगा.
भातसा नदीचा पूल आहे आता भातसा.
कुठं पुढं आहे का?
हा, इथे पुढे आता 2 मिनिट.
11 11 नंबर आहे त्या गाडीचे.
पुढे पुढे फॉर्च्युनर आहे. आता हा भातसा नदीचा पूल चालू आहे. हे बघ. छान पूल आहे.
भातसा नदीचा पूल चालू झाला.
तिथे डॅम आहे बाजूला, भातसा डॅम.
इकडं भातसा डॅम आहे.
मुंबईला पाणी पुरवठा करणारा धरणापैकी एक धरण.
इथून मुंबईला पाणी जातं इथून.
पिण्याचं.
तर आम्ही गावी चाललेलो आहे, समृद्धी मार्गाने चाललेलो आहे. आम्ही दोघं आहे, माझा भाऊ पण सोबत आहे, मी पण आहे. तर नवीन समृद्धी महामार्ग चालू झालेला आहे परवा.
आमने इगतपुरी.
तर आमने इगतपुरी असा.
चौथा टप्पा समृद्धीचा.
समृद्धीचा चौथा टप्पा.
कोकणी संस्कृतीचं चित्रीकरण केलेलं आहे. मासेमारी कशी.
काय नाव आहे?
सरळ आंबे बोगदा हे बघा.
समृद्धी महामार्गावरून प्रवास चालू आहे.
सरळ आंबे बोगदा.
सरलांबे बोगदा.
बोगदा. हे बघा.
आता बोगद्यामधून प्रवास चालू आहे.
त्याला राग येतो. वाव, पंखे पण आहे मध्ये, लाईट पण आहे. मस्त मस्त. समृद्धी महामार्गाचा बोगदा आहे.
सरळ आंबे बोगदा.
सरळ आंबे बोगदा संपत आहे. Thank you.
Mumbai साईडचा दुसरा बोगदा.
मुंबईवरून आल्यावरती हा 2 नंबरचा बोगदा आहे, तो संपलेला आहे. पुढे पण आहे अजून भरपूर आहे.
साताऱ्याचा चौथा आणि तो इगतपुरीचा पाचवा संपलं मग.
मुंबईवरून येताना हा तिसरा बोगदा लागलेला आहे. आता येतोय अर्धा मिनिटामध्येच.
आणि पहिला प्रवास आहे हा. परवाच का उद्घाटन झालंय. आज हा तिसरा आपला पहिला प्रवास आहे समृद्धीचा. आणि अतिशय मनमोहक आणि निसर्गरम्य वातावरण आहे. हा भारतातले लोक म्हणतात कॅलिफोर्नियाला इकडे तिकडे जा, पण आमचा ओरिजिनल कॅलिफोर्निया बघा. निसर्ग सौंदर्य किती सुंदर आहे. आजूबाजूची झाडी किती हिरवीगार झालेली आहेत. बोगद्यावरती अतिशय सुंदर पेंटिंग केलेलं आहे. महाराष्ट्राची जी मच्छीमारी चालते तिचं चित्रण रेखाटलेलं आहे इथं एवढं सुंदर. बोगद्यातला लाईट किती प्रकाश एकदम छान आहे. वाव, <laughs> मस्त.
मुंबईवरून येणारा हा तिसरा बोगदा संपत आहे. समृद्धी महामार्ग नवीन चालू झाला आहे. आम्ही त्याच्यावरून प्रवास करत आहोत.
पहिला प्रवास.
पहिला प्रवास करत आहोत.
असावी किती इमर्जन्सी, त्याच्यामुळे सौर ऊर्जा पण आहे.
4 नंबरचा बोगदा आलेला आहे मुंबईच्या बाजूने.
कसारा बोगदा याचं नाव.
4 नंबरचा आहे.
कसारा टनेल.
कसारा टनेल. <laughs> नवीन नवीन नाव.
वरती झाडी पण दाखवा, एवढी सुंदर आहे. वारली पेंटिंग केलेले आहे याच्यावर आदिवासी.
वाशाळा बोगदा, वाशाळा बोगदा आहे.
वारली पेंटिंग आहे.
वाशाळा. हा 4 नंबरचा बोगदा आहे आणि आम्ही प्रवासाचा आनंद घेत आहोत. गावाकडे चाललेलो आहोत. डोंगर आहे आता, 3 साईडने डोंगर आहे. पुढे समृद्धी महामार्गावरून आम्ही चाललेलो आहे. प्रवास चालू आहे आमचा. नवीन आत्ताच काल परवा चालू झालेला आहे. आमचा पहिला प्रवास आहे. एरवी आम्ही दुसऱ्या मार्गाने जायचो, नाशिक इगतपुरी, डायरेक्ट नागपूर आहे. बंद.
खाली आले बघा, एकदम छान.
ढग सगळे खाली आलेले आहे. सूर्य अर्धा अर्धा दिसत आहे, पूर्णच दिसतोय.
काश्मीरला असंच सीन दिसतं.
हे म्हणतात काश्मीरला असा सीन दिसतो.
आमचं मिनी काश्मीर आहे.
हे आमचं मिनी काश्मीर आहे. इकडं झाडी आहेत, इकडं पण लगेच आला.
आता इगतपुरीचा टनेल चालू होतोय. 8 किलोमीटरचा टनेल आहे हा आणि अतिशय अत्याधुनिक सोयी सुविधा वापरलेल्या आहेत त्याच्यामध्ये. पूर्ण 8 किलोमीटरमध्ये इंटरनेट आहे व्यवस्था.
टनल आलेला आहे, मोठा आहे हा सर्वांमध्ये.
8 किलोमीटर.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग.
भारतातील सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा इगतपुरी बोगदा, 8 किलोमीटर.
बोगदा चालू झालेला आहे, 8 किलोमीटरचा आहे. आमची गाडी फास्ट चालू आहे, तेव्हा लवकरात लवकर संपेल. मस्त आहे, लाइटिंग बीटिंग सगळं केलेलं आहे.
ऑक्सिजन आहे.
बोला म्हणते.
नाही, तू बंद कर ना.
बोलायचे का?
नाही, फास्ट चालू.
हा, हा. काय फास्ट नाही.
आमची गाडी फास्ट चालू झालेली आहे, कारण मग व्हिडिओ मोठी होईल ना, तर यांना म्हटलं फास्ट घ्या, तर फास्ट गाडी चालू आहे आणि आम्हाला खूप मजा येते. आम्ही खूप मज्जा घेतोय. आमचे हे पण खूप मजा घेत आहे.
समृद्धी महामार्गावर 8 किलोमीटर आहे. हे जरा चांगला आहे आणि त्याचा आनंद आम्ही, प्रवासाचा आनंद आम्ही घेत आहोत.
संपत आला बरं.
हे काय झालं?
अतिशय छान आहे बोगदा एकदम.
8 किलोमीटरचा बोगदा संपत आलेला आहे.
काही सरकारला काय दोष द्यायचा हो?
तरी आपल्यासाठी सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. आपलं सरकार चांगलं आहे, असंच त्यांनी पुढं काम करावं. आम्ही पण सरकारमध्ये सहभागी आहोत. <laughs> हे वरती एकदम छान आहे वरती.
प्रकाशातून एकदम बोगद्यात येताना
इगतपुरी नागपूर.
माणसाची जी I site आहे किंवा नजर आहे सेट होण्यासाठी ते शेड दिलंय.
अहो, 45 मिनिटात आपण इथं आलोय कल्याणच्या त्या टोल नाक्यावर. काय त्या घाटामध्ये आम्हाला 30-30, 40-40 मिनिटं जायची कसा.
घाटामध्ये ना खूप गर्दी राहायची आणि ना ॲक्सिडेंट पण भरपूर झालेले राहायचे, तर ट्रॅफिक भरपूर राहायची आणि आम्ही 2-2 तास, 3-3 तास थांबायचो घाटामध्ये.
गाड्यांमागे गाड्या, गाड्यांमागे गाड्या.
तर हे आम्हाला रस्ता चांगला उपलब्ध करून दिलेला आहे. आम्ही समाधानी आहोत. आता आम्ही गावाला 2 तासात पोचू. पहिलं आम्ही 3-4 तास लागायचे आम्हाला, तर आता आम्ही 2 तासात आमच्या घरी पोचू शकतो. Thank you very much. हा कितवा? सहावा आहे ना?
सहावा या.
हा सहावा.
जवळ दारणा.
दारणा डॅम जवळ सहावा बोगदा आहे. हा छोटा आहे.
दारणा डॅमचं बॅकवॉटर इथे आणि पुढे दारणा ब्रिज आहे 1 किलोमीटरवर. एक पण नाही आता काय दारणा ब्रिज.
बऱ्यापैकी रस्ता संपत आलेला आहे समृद्धी. थोड्या वेळात आता आमचं गाव पण येऊन जाईल.
हे Darna backwater, Darna dam.
Darna dam आहे इकडं. हे पाणी आहे.
बॅकवॉटर.
डॅम आहे मोठा. दिसतोय.
दिसतंय काय? पावसाळ्यात पाणी इथपर्यंत पाणी येते. हा दारणा पूल आहे इकडे.
दारणा पूल आहे.
इकडे भंडारदरा या साईडला, कळसुबाई, भंडारदरा, हरिश्चंद्रगड, नंदा फॉल. हा दारणा नदीवरला पूल आहे.
पूल आहे हा. दारणा डॅम आहे, त्याच्यावरचा पूल आहे.
असा त्या त्या भागाला प्रत्येक पुलावरती वेगवेगळ्या प्रकारचं डिझाईन केलेलं आहे.
ये मेरी लाइव भी चालू है. लाइव में दीपक भाई आए हैं, वो बोल रहे हैं. मेरी लाइव भी चालू कर दिया है मैंने, अभी वीडियो भी चालू है.
ये मेरा भाई है, ये मैं और ये हमारे वो, ये मेरी लाइव
समृद्धी महामार्ग
लाइव में दीपक भाई है.
प्रवेश करण्याची संधी मिळाली नव्हती. अनेक लोकांचे आजार बरे झालेत, पण त्या ठिकाणी फक्त आपला श्रद्धा, भाव आणि विश्वास पाहिजे. तर त्या पद्धतीने जर श्रद्धा, भाव, विश्वास ठेवला तर त्या ठिकाणी एकही माणूस रिकामा हाताने कधी येत नाही, असा एक अनुभव आहे.
बघ तिकडं.
तरी एकदा श्री क्षेत्र नारायणपूरला या आणि भेटा. अधिक माहितीसाठी भाऊसाहेब आंधळे, 9850241597. निश्चित आपल्याला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी एकदा या. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
अरे काही नंतर ऐकतील. हम्म. हम्म. नाही, आम्ही गाडीमध्ये मठाजवळ आहे, मठाजवळून चाललोय. नाही चाल.
10 मिनिटं थांबा, जा खाली.